नमस्कार बातमी जनतेच्या कर्णधार मुंबई जाऊ जाम करू एक तुमच्या अरे तुम्ही आमच्या नेत्याला बदनाम करा काही करा पण एक सांगतो याच्यावर एक गोष्ट मी सांगतो एक शेर सांगतो एक तर आता आता कसं झालं माहिती का काय होतंय काय नाही आणि अजून ह्या महाराष्ट्राला पाटील तर खरं बघायला गेलं तर कोणी राहिलंच नाही खरं तर फडणवीस साहेबांच्या उपकारीत फडणवीस साहेबांचे उपकारीत आणि नंतर याच्या नंतर जर कोणी पाटील की आणायच्या नादात केलं तर याद राखा इथं ठाण्यावर बसला ठाण्यावर तानून मात्र तानून कोणाचा मी पण ओबीसीचा नाद द्यायचा नाही मी इथल्या तमाम माझ्या माता भगिनी आणि त्या माझ्या भावांना सांगतो अरे त्यांनी बघितले कोण आहे मोबाईल आलेले पण याच्या आपण दाखवा आपण कोण अरे आपण या रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचा या रक्त बाबासाहेब आंबेडकरांचा हे भक्त फुलेशाचं आणि मला सांगायचं अरे मला एक जात जाता सांगतो एक आठवण इथे न राहून मनामध्ये एक आठवणी आठवण येते ते म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांची अरे आमचे जर साहेब असले असते ना तर मायच्या सांगतो आपल्याला घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली <laughs>

त्याच्यामुळे आजची सभा म्हणजे निर्णायक सभा आहे सर आज प्रत्येक ओबीसी जागा झालाय आणि या सभेचा सगळं चर्य सर तुम्हाला देतो आणि इथल्या सगळ्या ओबीसी हो समाजाला आणि ज्यांनी ज्यांनी आयोजन केलंय त्यांचे मी इथून धन्यवाद व्यक्त करतो